झिरो आता 0 0.
झिरो करतोय का? ओके.
वन झाले, वन झालं, मग हे पण झिरो करायचं.
ठीक आहे. स्केटिंग प्रॅक्टिस केली का आज?
केली ना.
केली का?
हं.
कुठं केली रे भाऊ?
दुसरे तिथंच, तुझ्या साईडच्या तिथून.
मी जिथं सांगितलं तिथं का?
हं.
गार्डन जवळ?
नाही, इथं.
ओके, इथं उताराला?
हं.
बर बर.
तिथं.
तुला काय विकत आणायचं आता खेळायला? काय मा?
सगळ्यांनी अभ्यास करायला आवडलो.
हो.
हो, हे करू.
आधी हे फिनिश करायचं.
हे असे. 0 0.
तू जेवण नाही, भूक नाही का आज तुला? जेवायचं नाही का?
नाही.
काय खाल्लं तू?
सगळं उपीट खाय, उपीट.
नाश्त्याला उपीट खाल्लं. दुपारी?
दुपारी. दुपारी काय नाही.
भाजीपोळी खाल्ली असेल ना काहीतरी?
गुळपोळी.
गुळपोळी खाल्ली. वाव. आणि संध्याकाळी आत्ता?
आता काय नाही खाल्लं.
काहीच नाही. नेत्रा तिकडे काय खाल्लं?
ई.
काय?
ई.
इडली?
हा.
ओके. पोट भरलं तुझं?
भैया आता नको.
बर. ठीक आहे, करा अभ्यास करा.
कुठच्यावर दिसू का?
पेन जवळ ठेवायचं, मी तुला काल शिकवलं ना. हां, पेनला जवळ ठेवायचं. ओके. आल्यावर कोण भेटलं तुला आज?
खाली. सामनी मम्मा.
अजून?
अजून कोण नाही, सामनी मम्मा आणि बाबाच.
ईश्वरी दीदी है ना?
हा, भेजी.
ओके. बारची प्रॅक्टिस नाही केली आज? तुला बार लावून दिलेला नव्हता का आज?
दिलं होतं ना.
मग तू केलं नाही आज?
केलं.
केलं का? झालं 3 2 फिनिश झालं का? तू केलं का फिनिश?
नाही.
कर पण कर.
इथून असं आहे.
ओके.
हे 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 ठीक आहे, मग आता हे करणार.
ठीक आहे. चित्र पण करतोय का मध्ये मध्ये?
चित्र पण हे करायचं. तू.
हे बघ, असं जितात ते. इथं 2, इथं 1, इथं 0, इथं 6 7 8 9 3 6 7 0 0.
0 3 करा पूर्ण आता, चला पटकन.
आहे हे आहे ना हे असे.
राहिलं का अजून?
नाही.
बर.
छान केलं.
हात ठेवला का व्यवस्थितच येतं. ओके.
असे उद्योग खेळ नाही करायचं.
बाकीचा उद्योग करायचा तुला मी टेबल आणेल हा अभ्यासाला.
नाही. मग छान जायचं.
हा, मग अजून छान लिहिशील ना तू, तुला हात टेकावता येतील, असं तुला सवय होत नाही ना. पॅड देऊ का तुला?
दे ना.
असं ठेव, मांडीवर ठेवा. हे उशी काढ बाजूला. ठेवा मांडीवर. Very good. असं लिहिता येतं की तुला? मला माहीतच नाही.
माहिती आहे.
तुला माहिती पण मला माहीतच नाही ना.
तुला माहिती आहे.
हो.
मग आपण तुला पण.
हो.
हो. आता हा तू कर. हे बघ, याच्यामधून काय बघ हा. याच्यामध्ये चाय याच्यात.
हो.
हा ए पाय कर, हा रडू राहिला.
रडतोय का तो?
हा पाय कर.
राहू दे, राहू दे त्याला, राहू दे. तू कर प्यार थोडा वेळ.
त्याची शक्ती कशी आहे? शिकायची ना माझा वाटतोय.
<laughs> शिकेली.
शी.
<laughs>
गंध लागले मला.
गंदा बच्चा आहे का तो?
नाही, गंध बच्चा नाही, फक्त शिके गेली.
हां.
ती पण गेली.
त्याला झोपी लाव तिथं बाजूला तुझ्या शेजारी.
इथं.
हां.
बुक इथंच.
हो.
तो म्हणतो मी उठं झोपणार.
कसं पण झोप, पण झोप म्हण त्याला म्हणा.
त्यामध्ये उठं नको झोपू.
उलट नको झोपू बाळा, सरळ झोप. 3ची लाईन पूर्ण करा.
ते झोपू ते तर नको ते.
झोपून देतोय मी, कशाला त्रास देईन बाळा, तुझ्याजवळ आहे ना तो.
मग तुझे जेवण झालं? दाखव. नाही झालं. झालं? भलं. उठ मग. उठ. आई उठ, शेजारी उठ. उठ ये धोरा.
तसं नको रे दादा, तुझं तुझं लिही, बाकीचं काही उद्योग करू नको.
अरे मग हे
तुझं बोट अडकेल त्यामध्ये.
याच्यात असं?
हा, दबेल मग, लागेल तुला, रडशील.
नाही.
बघ, करून बघ एकदा. हा, उचल. हा, ठेव बोट त्याच्यात. उचल अजून, उचल की जोरात थोडं.
नको.
सोड.
आ.
कळलं?
हं.
आता करायचं नाही तू.
नाही, फक्त बुट असं टाकले होते.
नोटबुक लावत होता का तू?
हा, बुकच लावत होता. कुठं पेन गेला हलून.
हरून गेला?
हा, गेला हलूनच.
दिसतोय का मला? दिसलाय कुठं तरी आहे.
नाही, नाही.
नाही?
नाही. फक्त तोच आहे फक्त.
ब्ल्यू नाही आहे का?
नाही, नाही, ब्लू कलर नाहीये.
बदमाश, मला सगळं माहिती, तिथे लपवतो.
नाहीये.
आहे आहे आहे.
नाही, नाही.
आहे आहे.